नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे घ्यायचं कसं आणि किती घ्यायचं हे संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे आणि या चूर्णासाठी लागणारं सामान कुठे मिळणार आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये समोर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडाही स्किप न करता तुम्हाला पूर्ण पाहायचं आहे, कारण हे चूर्ण जे आहे ते खूप साऱ्या बिमारीवरती तुम्हाला चालणार आहे. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे हेअर केअर तसेच स्किन केअर रुटीन आणि बरेचसे घरगुती उपाय जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता हे चूर्ण कसं बनवायचं आणि यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळेल. तर यासाठी आपल्याला आणखी एक गोष्ट लागणार आहे. हे चूर्ण जे आहे हे चूर्ण झालेलं आहे आपलं आता बनून तयार. एका अशा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही हे चूर्ण भरून ठेवू शकता. आता हे चूर्ण घ्यायचं कसं, तर आपल्या घरी जो मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो तर त्या चमच्याने एक चमचा चूर्ण आपल्या हातावरती घ्यायचं आहे. तर हे चूर्ण जे आहे तयार चूर्ण एक चमचा बघा, आणि चमचा जर नसेल, चमच्याचं माप तुम्हाला समजलं नसेल तर बघा इतकं हे चूर्ण घ्यायचं आहे. असं असा हात करून एक एक चुटकीभर जे आहे ते चूर्ण आपल्याला घ्यायचं आहे आणि हे चूर्ण आपल्या हातावर घ्यायचं आहे. आता मी घेणार नाहीये. तर हे चूर्ण असं चुटकीभर चूर्ण घ्यायचं आहे आणि सकाळी उठल्या उठल्या हे चूर्ण जे आहे आपण सकाळी उठल्यावर जेव्हा ब्रश करतो तेव्हा चहाच्या आधी जे आहे तेव्हा आपल्याला हे चूर्ण घ्यायचं आहे. आणि हे चूर्ण आपल्या हातावर घेतल्यावर त्यामध्ये आपल्याला आणखी एक गोष्ट घालायची आहे, ते म्हणजे सहद. हे सहद आणायचं, हे सहज कुठेही मेडिकलमध्ये तुम्हाला हे सहद मिळून जाईल. तर हे चुटकीभर जे आहे ते चूर्ण घ्यायचं, त्यामध्ये भिजेल इतकं आपल्याला सहद घ्यायचं आहे आणि पूर्ण सहदाने जे आहे ते चूर्ण आपल्याला हातावरती भिजवून घ्यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे बघा आपण चाटण घेतो त्याप्रमाणे जिभेवरती आपल्याला हे चूर्ण चाटायचं आहे आणि घ्यायचं आहे आपल्या चहाच्या आधी. जेव्हा आपण सकाळी उठतो, आपलं ब्रश वगैरे करणं झाला की सर्वात आधी जे आहे ते हे चूर्ण घ्यायचं आणि नंतर एक तासाने जे आहे आपण चहा पिऊ शकतो. तर या चूर्णामुळे होणारे फायदे काय, आता हे चूर्ण बनवायचं कसं आणि साठवायचं कसं, नंतर घ्यायचं कसं हे सुद्धा आपण पाहिलं आहे. पण आता हे चूर्णामुळे फायदा काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या चूर्णामुळे बघा सर्वात पहिला जो फायदा आहे ते सांधेदुखी, जॉईंट दुखतात बऱ्याच लोकांचे, टोंगळे दुखतात, पाठ दुखते, कंबर दुखते, तर ते दुखणार नाही. ते दुखणं जे आहे तुमचं पंधरा दिवसामध्ये जे आहे ते थांबणार आहे. हातपाय दुखी, सांधेदुखी आणि बऱ्याचशा लोकांचे जे आहे ते खूप अशा पाठीच्या नसा वगैरे लागतात, खांदे वगैरे दुखतात, जॉईंट पेन याने बरा होतो. आणि आपल्या शरीरामध्ये कसलंही दुखणं असेल तर आपल्या म्हणजे नसा ज्या आहे आपल्या शरीराच्या त्या चूर्णामुळे जे आहे ते मोकळ्या होतात. तर हे चूर्ण इतकं उपयुक्त आहे. आणि दुसरा महत्त्वाचा याचा फायदा आहे ज्या लोकांना पॅरालिसिस गेलेला आहे. आता मी सांगते की हे चूर्ण मी कशासाठी बनवलं.
तर हे चूर्ण मी माझ्या मिस्टरांसाठी बनवलेलं आहे. तर माझ्या मिस्टरांना गेल्या वर्षी बघा पॅरालिसिस गेला होता, तर त्यांचा आवाज जो आहे तो या चूर्णामुळे जो आहे तो क्लिअर आलेला आहे. आपल्या पॅरालिसिसमध्ये जो आवाज जातो त्यांचा पूर्णपणे पॅरालिसिसमध्ये आवाज जो आहे तो गेलेला होता. तर हे चूर्ण जे आहे तर हे चूर्ण मी त्यांना दिलं, त्यांच्यासाठीच मी हे चूर्ण मी बनवलं होतं. तर हे चूर्ण घेतल्यानंतर बघा एक महिन्यात तुम्हाला आराम, एक महिना किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत सुद्धा तुम्हाला आराम मिळू शकतो. तर ज्या ह्या नसा ज्या आहेत त्या पूर्ण आपल्या मोकळ्या होतात आणि आवाज जो आहे तो क्लिअर यायला लागतो. माझ्या मिस्टरांना जर तुम्ही बोलताना पाहिलं तर म्हणजे ज्यांना माहिती नाहीये की यांना पॅरालिसिस गेला होता ते ओळखणार सुद्धा नाही की यांचा पॅरालिसिसमुळे पूर्ण आवाज गेला होता. तर हो, त्यांचा पॅरालिसिसमुळे पूर्ण आवाज गेला होता काही औषधांनी आणि या घरगुती उपायामुळे त्यांचा आवाज जो आहे तो आज क्लिअर झालेला आहे. तर तुमच्या घरी सुद्धा असा कोणाला आजार असेल, पॅरालिसिस तर नसेलच, नसो तुमच्या घरात कोणाला पॅरालिसिस, पण जे आहे तुमची कंबरदुखी, सांधेदुखी, टोंगळेदुखी जी आहे त्या चूर्णामुळे पूर्णपणे जाणार आहे. बऱ्याचशा स्त्रियांना बघा पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास असतो, तर त्यासाठी पूर्णपणे या चूर्णामुळे तुम्हाला आराम मिळणार. तर या चूर्णाचे आहे ते खूप सारे फायदे आहे. नक्की हे चूर्ण एकदा करून बघा आणि अनुभव माझ्यासोबत कमेंटमध्ये शेअर करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.